नमस्कार मंडळी, Shandar marathi recipe मध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. सकाळी उठता क्षणी आपण idli, मेंदूवडा, डोसा, उत्तप्पम, पोहे, उपमा असे पदार्थ बनवतच असतो नाश्त्यासाठी. पण ह्या सर्वांना एक उत्तम पर्याय म्हणून हा नाश्ता एकदा नक्की बनवून पहा. चण्याच्या डाळीचा इतका मस्त आणि पौष्टिक नाश्ता आहे, एकदा बनवाल तर आठवड्यामधून दोन ते तीन वेळा नक्की बनवाल, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. तर ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी चण्याची डाळ लागेल, म्हणजे जवळपास शंभर ग्राम इथे मी चण्याची डाळ घेतलेली आहे. पण ह्या रेसिपीसाठी थोडीशी पूर्वतयारी करावी लागणार. तर इथे मी चण्याची डाळ अगोदरच तीन ते चार तास पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली आहे. तुम्ही वाटलंच तर रात्री झोपताना सुद्धा, म्हणजे तुम्हाला सकाळी नाश्ता करायचा असेल तर एक दिवस आधी तुम्ही म्हणजे रात्री झोपताना तुम्ही चण्याची डाळ भिजत ठेवलं तरी चालेल, किंवा तुमच्याकडे वेळ असेल सकाळी उठता क्षणी तर तीन ते चार तास तुम्ही नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवलं तरी काही हरकत नाही, किंवा एक तास गरम पाण्यामध्ये तुम्ही चण्याच्या डाळीला भिजत ठेवलं तर चांगल्या प्रकारे ही भिजली सुद्धा जाते आणि नरम सुद्धा पडली जाते. पाहू शकता डाळ मस्तपैकी नरम झालेली आहे. ह्याला तर मी तीन ते चार तास भिजवून ठेवलेलं आहे आणि चांगली फुगली सुद्धा आहे आणि सहज तुटत आहे बोटाने. आता काय करायचं, ह्या डाळीमधलं संपूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर मंडळी, डाळीमधलं संपूर्ण पाणी काढून टाकलं की डाळीला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे लहान मिक्सरचं भांडं असेल तर दोन टप्प्यामध्ये तुम्हाला डाळ वाटून घ्यायची आहे. की आता ह्याच्यासोबत आपल्याला ज्या वाटीने चण्याची डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने एक वाटी दही घेतलेली आहे, म्हणजे जवळपास पन्नास ते साठ ग्राम दही आहे. दही जास्त आंबट नाही म्हणून मी जास्त क्वांटिटीमध्ये दही वापरत आहे. तुम्ही जास्त दही आंबट वापरत असाल तर दोन ते तीन चमचे तुम्ही दही वापरू शकता, किंवा तुम्हाला दही वापरायची नसेल तर एक ते दीड लिंबाचा रस वापरला तरी काही हरकत नाही. ह्या वाटीने चण्याची डाळ मोजून घेतल्याने ती भिजल्यानंतर दुपटीने वाढलेली आहे. आता ह्या डाळीला आपल्याला चांगल्या प्रकारे एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. डाळीला वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आपल्याला हे बॅटर पातळच पाहिजे, मी थोडंसं घट्ट ठेवलेलं आहे, तुम्ही पातळ ठेवलं तरी काही हरकत नाही. असं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि खंगाळून घ्यायचं आहे. चिटकलेलं बॅटर संपूर्ण पाण्याबरोबर बाहेर येईल. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिठाला या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे ढवळून एकजीव करायचा आहे. अशा प्रकारे काही सेकंद मिठाला एकजीव करून झालं की आता याला थोडा वेळ आपल्याला बाजूला ठेवायचा आहे आणि पुढची तयारी करायला घ्यायची आहे. तर इथे मी गॅसवर एक नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे, तुम्ही कढाई वापरलं तरी चालेल. आणि ह्या पॅनमध्ये आपल्याला एक ते दोन लहान चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की इथे अगोदर आपल्याला एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चटकायला लागली की एक चमचा चण्याची डाळ. ही चण्याची डाळ कच्ची आहे बरं का, तुम्ही वाटलंच तर मिक्सरमध्ये चण्याची डाळ टाकताना थोडीशी डाळ उरवून ठेवली तरी चालेल, मग ह्याच्यामध्ये तुम्हाला उपयोग करायचा आहे. एक चमचा उडदाची डाळ, दोन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या, पाव चमचा हिंग टाकायची आहे. थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर या सर्व जिन्नसांना आपल्याला काही सेकंद परतून घ्यायचं आहे, जेणेकरून डाळीचा थोडासा कच्चेपणा निघून जायला पाहिजे.
तर मंडळी, डाळीला थोडासा रंग वेगळा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे चाळीस ते पन्नास सेकंदापर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त परतून घेतला आणि डाळ लाल झाली किंवा करपली तर रेसिपीची चव एकदम करवट येणार, म्हणून जास्त वेळ परतून घ्यायचा नाही डाळीला ह्या वेळेस. आता इथे आपल्याला एक लहान आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे आणि सोबतच नाश्त्याची चव वाढण्यासाठी पाव चमचा आलं लसणाची पेस्ट वापरायची आहे. तुम्हाला आलं लसणाची पेस्ट वापरायची नसेल तर एक इंच आलं किसून टाकलं तरी चालेल. तर मंडळी, गॅसला मंद आचेवर करून कांद्याचा फक्त कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलेला आहे. तुम्ही वाटलं तर तुमच्या आवडीसवडीनुसार ह्याच्यामध्ये भाज्या वापरू शकता, म्हणजे बीन्स वापरू शकता, ढोबळी मिरची वापरू शकता, गाजर वापरू शकता, फ्रोझन वाटाणे वापरू शकता, हिरवे वाटाणे वापरू शकता. ज्या तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही भाज्या वापरून हा नाश्ता पौष्टिक बनवू शकता. आता अशा पद्धतीने आपल्याला कांद्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे फुटाणे वापरायचे आहेत आणि सोबतच ज्या वाटीने दही मोजून घेतलं, ज्या वाटीने चण्याची डाळ मोजून घेतली त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा पाहिजे. आणि आता रव्याला आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून रव्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे आणि ह्या मिश्रणाला खमंग चव यायला पाहिजे. तुम्ही वाटलंच तर ह्याच्यामध्ये म्हणजेच की कांदा परतवत असताना मसाले वापरू शकता, हळद वापरू शकता, लाल तिखट वापरू शकता, गरम मसाला वापरू शकता, धने पावडर वापरू शकता. मी कोणतेही पावडर मसाले न वापरता ही रेसिपी बनवत आहे. इतकी खमंग लागते ही रेसिपी. एकदा माझ्या पद्धतीने ही रेसिपी ट्राय करा मंडळी, नक्कीच तुम्हाला आवडेल. idli डोशाला उत्तम पर्याय आहे. काहीतरी झटपट खाण्याची इच्छा झाली असेल आणि तितकंच पौष्टिक पाहिजे असेल तर ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा कशी झाली ही रेसिपी. रव्याबरोबर सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे दोन ते अडीच मिनिटापर्यंत परतवून घेतलेला आहे आणि खमंग असा वास दरवळायला लागलेला आहे. अशा पद्धतीने रवा चांगल्या पद्धतीने भाजून घेतला की मस्त फुलला जातो. आता हे कोरडं मिश्रण आपल्याला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे, एका प्लेटमध्ये काढून किंवा पॅनमध्येच राहू द्यायचं आहे, पण चांगल्या प्रकारे थंड करून घ्या. रव्याचं कोरडं मिश्रण पूर्णपणे थंड झालं की या रव्याला चण्याच्या बॅटरमध्ये काढून घ्यायचं आहे. आता या रव्याला चण्याच्या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं होतं की बॅटर थोडंसं पातळ बनवून घ्या, पण मी बॅटर थोडंसं घट्ट बनवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी मिक्स करणार आहे. दोन ते तीन चमचेच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणीही टाकून ह्याला पातळ बनवू नका, म्हणजे रवा जास्त प्रमाणामध्ये पाणी शोषून घेतं. या बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, इतक्या प्रमाणामध्ये पाहिजे. म्हणून अगोदरच बॅटर पातळ करून ठेवल्यावर काय होतं, रवा मिक्स केल्यानंतर बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम योग्य प्रमाणामध्ये होते. आता रवा चांगल्या प्रकारे भिजण्यासाठी याला सेट होणं जास्त गरजेचं आहे, म्हणून आत्ता आपल्याला झाकण लावायचं आहे आणि कमीत कमी सात ते दहा मिनिटापर्यंत किंवा पंधरा मिनिटापर्यंत याला झाकून ठेवायचं आहे. तर मंडळी, इथे नाश्त्यासाठी मस्त खमंग चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मिक्सरचं लहानसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी नारळाची पावडर घ्यायची आहे. तुमच्याकडे नारळाचं पावडर नसेल तर तुम्ही ओल्या नारळाचे काप घेतलं तरी चालेल किंवा सुकं खोबरं घेतलं तरी चालेल. तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील नारळाचे पदार्थ ते घेतलं तरी चालेल. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, चटणीचा बाइंडिंगसाठी व चव चांगली येण्यासाठी दोन ते तीन चमचे फुटाणे म्हणजेच की डाळवं वापरायचं आहे. तिखटपणासाठी एक ते दोन हिरव्या मिरच्या वापरायच्या आहे किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चटणी चवीला थोडीशी आंबूस लागण्यासाठी इथे मी थोडीशी चिंच वापरत आहे. तुम्ही वाटलं तर एक चमचा दही वापरू शकता किंवा अर्धा ते एक लिंबाचा रस वापरला तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून अगोदर ह्या जिन्नसांना बारीक वाटून घ्यायचं आहे. मगच तुम्हाला गरजेनुसार म्हणजे तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. चटणीला वाटून झालं की मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि पाहू शकता ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मीडियम थिकमध्ये ही चटणी मी वाटून घेतलेली आहे. तुम्ही याला घट्ट सुद्धा बनवू शकता किंवा पातळ सुद्धा बनवू शकता. तुमच्या आवडीसवडीनुसार तुम्ही चटणीची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. आता या चटणीची चव चांगली येण्यासाठी व एक ते दोन दिवस टिकून राहण्यासाठी इथे आपल्याला फोडणी द्यायची आहे. मस्तपैकी फोडणी दिली की चटणीची चव सुद्धा वाढते. एक ते दोन चमचा तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे. मोहरी जिरा चटकायला लागली की पाव चमचा हिंग टाकायची आहे फ्लेवर चांगला येण्यासाठी. दोन सुक्या मिरच्या गोलवाल्या, तुम्ही वाटलंच तर उभ्या मिरच्या वापरू शकता. थोडंसं कढीपत्ता. आता ह्या चटणीला असं गोल गोल स्टर करायचं आहे किंवा एका चमच्याने ढवळून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने चटणीला पसरवून घ्यायचं आहे. मंडळी, अशा पद्धतीची चटणी बनवून पहा, बेस्ट कॉम्बिनेशन आहे ह्या रेसिपी बरोबर. असं चांगल्या प्रकारे या तडक्याला चटणीमध्ये ढवळून घेतलं की चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर मंडळी, आता फटाफट मी तुम्हाला नाश्ता बनवून दाखवतो. आठ ते दहा मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. बॅटरला हलकासा घट्टपणा आलेला आहे. चमचा दीड चमचा पाणी लागेल, पण पाणी टाकण्या अगोदर इथे आपल्याला एक लहान पॅकेट इनो वापरायचा आहे. तुम्हाला इनो वापरायचा नसेल तर तुम्ही खायचा सोडा वापरू शकता. आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे चमचाभर पाणी टाकायचं आहे. कन्सिस्टन्सी सुद्धा योग्य होणार आणि इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होणार. तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही ह्या बॅटरला रात्रभर भिजत ठेवायचं आहे, म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे आंबलं जाणार, मग तुम्हाला इनो किंवा सोडा वापरण्याची गरज पडणार नाही. तर पाहू शकता मंडळी, अशा पद्धतीने बॅटर पूर्णपणे तयार झालेला आहे आणि इनो सुद्धा ॲक्टिव्ह झालेला आहे. पुन्हा एकदा ह्याची कन्सिस्टन्सी आपण चेक करू शकता. ह्याच्यापेक्षा घट्ट सुद्धा नाही पाहिजे आणि ह्याच्यापेक्षा पातळ सुद्धा नाही पाहिजे. मी तुम्हाला आज चण्याच्या डाळीची idli बनवून दाखवत आहे. एकदम मऊ स्पॉन्जी idli होते बरं का. एकदा ह्या पद्धतीने idli बनवून पहा, तुम्ही बाकीच्या इडलीच्या रेसिपी नक्की विसरणार. तुमच्याकडे idli स्टीमर नसेल तर कोणतीही लहान वाटी तुम्ही घरातली घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे बॅटर काढून वाफवून घेऊ शकता किंवा ह्याच बॅटरचे तुम्ही उत्तप्पा सुद्धा बनवू शकता. पर्याय भरपूर आहे, कोणताही नाश्ता तुम्ही झटपट बनवू शकता. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये सकाळी सकाळी हा नाश्ता बनवू शकता. पण चण्याची डाळ रात्रभर भिजत ठेवा किंवा दोन ते तीन तास भिजत ठेवल्यावरच. अशा पद्धतीने अगोदर idli पात्रामध्ये आपल्याला बॅटर असं पूर्ण भरून घ्यायचं आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता इथे अगोदरच अशी पूर्वतयारी करून ठेवायची आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की ह्याच्यामध्ये एक पात्र ठेवायचं आहे आणि नंतर दुसरं पात्र ठेवायचं आहे. आता झाकण लावायचं आहे आणि दहा मिनिटापर्यंत स्टीम द्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त स्टीम द्यायचं नाही. जास्त वेळ तुम्ही स्टीम दिला तर इडलीला कडकपणा शंभर टक्के येणार. तुम्हाला मऊ idli पाहिजे असेल तर आठ ते दहा मिनिटापर्यंतच ह्याला वाफवून घ्यायचं आहे. बरोबर दहा मिनिटं झालेली आहेत मंडळी. आता झाकण काढायचं आरामात आणि पाहू शकता मंडळी, मस्त idli स्टीम झालेली आहे. हलक्याशा भेगा पडलेल्या आहेत, म्हणजे समजून जावा idli शंभर टक्के वाफली गेली आहे. आता idli पात्र काढायचं आहे, चांगल्या प्रकारे थंड करायचं आहे आणि अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचे मी संपूर्ण इडल्या बनवून घेतो. तर मंडळी, idli पात्र पूर्णपणे थंड झाल्यावर idli डिमोल्ड होते बरं का. तुम्ही गरम गरम मध्येच idli डिमोल्ड करायला जाणार तर इडल्या एकतर चिटकणार किंवा तुटणार, अर्ध्या प्रमाणामध्ये तुटणार आणि त्याबरोबर डिमोल्ड होणार नाही. आणि पाहू शकता चांगल्या प्रकारे थंड झालं की मला चमच्याची गरज पडली नाही, ही idli अशीच डिमोल्ड झालेली आहे आणि एकदम हलकी फुल झाली आहे बरं का. जबरदस्त चवीची अशी हलकी फुल idli तयार झालेली आहे. आता याला एका प्लेटमध्ये अगोदर काढून घेतो. एक वाटी चण्याची डाळ, एक वाटी दही वापरून भाज्या न वापरता सुद्धा ही idli तुम्ही बनवू शकता. तुम्हाला चण्याची डाळ वापरायची नसेल तर तुम्ही मुगाची डाळ किंवा हिरवे मूग वापरलं तरी काही हरकत नाही, रिझल्ट तोच भेटेल जे आत्ता भेटलेला आहे. मंडळी, इतकी हलकी फुल आणि इतकी जाळीदार झालेली आहे, पाहू शकता जबरदस्त अशी मऊ लुसलुसीत झालेली आहे, प्रचंड प्रमाणामध्ये जाळी पडलेली आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, इनो किंवा सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही बारा तास या बॅटरला म्हणजे चण्याच्या डाळीच्या बॅटरला भिजत ठेवलं तर परिणाम तोच येणार आहे. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.